आज आपण पाहणार आहोत एकदम चमचमीत आणि साधी सोपी दोडक्याची भाजी. तर आज ही दोडक्याची भाजी आपण मुगाची डाळ टाकून करणार आहे. तर टिफिनसाठी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी दोडका घेतलेला आहे, साधारण हा पावशेर दोडका आहे. त्याच्या ज्या वरच्या शिरा काढून ना मी असे ना छोटे छोटे जे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला कितपत आकाराच्या हव्या आहेत त्या आकारानुसार तुम्ही इथं कट करून घ्या. त्याचबरोबर मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक टॅमॅटो आणि मुगाची डाळ ना 15-20 मिनिटासाठी पाण्यात अशी भिजत घातलेली आहे. तर आज आपण मुगाची डाळ वापरून ना ही दोडक्याची भाजी करणार आहे. त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट आपल्याला इथं लागणार आहे आणि जे आपले काही बेसिक मसाले इथं आपण वापरणार आहे. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे तेलाचा वापर करणार आहे. तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान फुलून द्यायची आहे. मोहरी चांगली फुलली की त्याच्यातच आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरेही चांगलं फुलून द्यायचं आहे इथं आपल्याला. आणि जो आपण एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चॉप करून घेतला होता ना, तो कांदाही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. याच्या आधी मी दोडक्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करू शकता. त्यातच 4-5 कढीपत्त्याची पानं आपण ॲड करून घेतलेली आहे. कांदा चांगला परतून झाला की आपण त्याच्यामध्ये टमाटा ॲड करून घेऊया. थोडासा हलकासा कांद्याचा कलर आपल्याला इथं चेंज करून घ्यायचा आहे. पाहू शकता हलकासा कांद्याचा कलर इथं चेंज झालेला आहे. तर आपण जो टमाटा घेतलेला आहे बारीक कट करून तो टमाटाही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. टमाटा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. तर टिफिनच्या अनेक मी बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहेत, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करू शकता. आलं लसूण पेस्ट ॲड केलेली आहे. आलं लसूण पेस्ट आपण चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा जो कच्चापणा आहे तो पूर्ण आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि टमाटा लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपला टमाटा लवकर सॉफ्ट होईल. थोडंसं हिंग आपण ॲड केलेलं आहे फोडणीला. तर ते सगळे जिन्नस आधी चांगले परतून घेऊया आपण. तर तुम्ही पाहू शकता टमाटा आपला चांगला सॉफ्ट झालेला आहे, कांदाही तर चांगला परतलेला आहे. आता काही बेसिक मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. जसं की मी अर्धा चमचा इथं हळद वापरत आहे, त्याचबरोबर 1 चमचा आपण काश्मीरी लाल तिखट टाकत आहे, हे कलरसाठी आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा मी घरगुती आपला मसाला आहे तो टाकत आहे साठवणीतला. 1 चमचा धना पावडर आपण इथं वापरूया. सगळे मसाले चांगले परतून घेऊया आपण तेलामध्ये. मसाले चांगले परतलेले आहेत आपण इथे. आता जो दोडका घेतला आहे तो दोडका आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. दोडका 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतला होता, त्यातलं पाणी नितळून आपण आता हा दोडका याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
भाकरीसोबत चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते खायला. त्याचबरोबर घाईच्या वेळेत तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता. अगदी 10 मिनिटं लागतात, खूप वेळ लागत नाही ही भाजी शिजायला. आणि जी मुगाची डाळ घेतली त्यातलंही पाणी आपण काढून ना ती डाळही त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि सगळे जिन्नस चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला, व्हिडिओमध्ये पाहत आहात तसंच. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तर कमी जास्त करू शकता. एकदा सगळे जिन्नस पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊया. मी सगळे जिन्नस छान प्रकारे इथे मिक्स करून घेतलेले आहेत. आता दोडका शिजण्या इतपत आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. साधारण एक छोटा ग्लास मी इथं पाणी ॲड केलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आपण ही लपथपीत अशी भाजी इथे ठेवणार आहे, त्यामुळे जास्त पाणी आपल्याला इथे टाकायचं नाहीये आणि मुगाची डाळ असल्यामुळं डाळ ओव्हरकुक होईल. आता एक मोठ्या गॅसवर आपण उकळी काढून घेऊया आधी भाजीला आणि त्याच्यानंतर आपण ना झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी किंवा दोडका शिजसपर्यंत ना आपण झाकण ठेवून घेऊया. गॅस आपण मध्यम ठेवणार आहे. मध्यम गॅसवर भाजी आपण शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता दोडका आपला इथं चांगला शिजलेला आहे. मुगाची डाळही चांगली शिजलेली आहे. मुगाच्या डाळीमध्ये थोडासा आपल्या भाजीला घट्टपणा आलेला आहे. एक कट करून दाखवतो दोडक्याचा पीस. हे बघा, एकदम छान असा दोडका इथं शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा मी ना दाण्याचा कूट टाकते, त्याच्यामुळं ना भाजीला छान अशी आपल्या चव येते. त्यामुळे एक मोठा चमचा आपण दाण्याचा कूट इथं ॲड करून घेतलेला आहे. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया पुन्हा. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. 5 मिनटं फक्त झाकण ठेवूया पुन्हा. 5 मिनटं झालेली आहेत. खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया. एकदा मिक्स करून घेऊया पुन्हा. मस्त अशी हिरवीगार आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण इथे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही भाजी खाऊ शकता. गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते ही भाजी. तशी चटपटीत आपली दोडक्याची इथं भाजी तयार झालेली आहे. ताची साधी सोपी दोडक्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजची थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.